Everyone, welcome back to my channel. तर मी आज तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे फिश फ्रायची. आगरी कोळी स्टाईलमध्ये आम्ही फिश फ्राय कसे करतो मी ते आज तुम्हाला दाखवणार आहे. तर एंडपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही जो आगरी कोळी मसाला वापरतो, जर तुम्हाला तो घ्यायचा असेल तर त्याचाही फोटो मी तुम्हाला मेन्शन करेल आणि त्याची लिंकही डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल.
सगळ्यात आधी आलं, लसूण, खोबरं याचं वाटण करून घ्यायचं. त्यानंतर त्या वाटणामध्ये आपण आपले सगळे मसाले टाकायचे, जसं की तिखट, हळद, मीठ. तुम्ही जे जे मसाले यूज करता ते ॲड करू शकता. आणि त्यानंतर आम्ही आगरी कोळी मसाला टाकला आहे. त्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर एक अर्धा किंवा एक लिंबू टाकायचं. जशी तुमची क्वांटिटी असेल माशांची तशी तुम्ही मसाले किंवा लिंबू त्याच्यात ॲड करू शकता. त्याला व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर एका साईडला रवा घ्यायचा. रवा घेतल्यानंतर त्याच्यातही हळद आणि तिखट आणि मीठ हे कंपल्सरी टाकायचं, जेणेकरून टेस्ट ही मस्त लागते. त्यानंतर आधी मसाल्यामध्ये फिश टाकायचा, त्यानंतर वरतून त्याला रवा लावायचा. तसं केलं की फिश जरा क्रिस्पी क्रिस्पी लागतात. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला हा जो मसाला दाखवते तो आगरी कोळी मसाला आहे. त्यानंतर मी फिश फ्राय करायला घेतले. बघू शकता, अगदी टेस्टी आणि मस्त असे फिश फ्राय करून झालेत. त्याचबरोबर मी जो मसाला वापरते त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन नक्की परचेस करा. आणि आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मी अजून असे व्हिडिओ बनवेल.